सोमत सोमत.
तू जाग रे.
बहुत अच्छा.
वाह.
करताने मेरे भाइयों.
वाह. प्रेम मेरे महाराज से.
अबे तणो कार्यक्रम रूपरेषा
वाह
मस्त छ करतानी पब्लिक भी मस्त बेटी बिचारे अबे तणो.
वाह.
हा खूप साठ सत्तर लोक साजी
कतराई रे तुम्ही. वाह.
करण
पिसा लेले तो आगडी पळण म्हणून काय छे आप हानूच हम देर भरती करा
हा बरोबर बरोबर बरोबर. हॅलो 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 दबा माता
तू मन ओळखत नाही.
हा ओळखत नाही.
हे पिसा कसा सांगितलं?
तीस रुपये.
तीस रुपया. पचास रुपया जर थोडी नाही काय मार बापरे बिघडत काय चार बापरे बिघडत काय?
कोणी
बरोबर.
तू परसर नाही अर्धम
हा सतनामेर भाई पंडित लक्ष्मण
काय थांब काय काय
भजन पाच
नाम के
नाम के
नाम के तू.
हा
परपती चार लगेच भजन चार जावं.
वाक्य
छने दोई महाराज पाच मध्ये जावाचो.
मा नाम ल भाई म्हटलं
पंडित लक्ष्मण.
हा सतनामेर भाई पंडित लक्ष्मण राठोड इंदूर सामती सुद्धा एकावन्न रुपया पारितोषिक भेटेल. धन्यवाद. सेवा भाई सामकी जेता बाहेर आशीर्वाद. लगेच चालू कार्यक्रम सुरुवात. हा करतानी आपण बंजारा संस्कृती आबे ताणू आबे ताणू छ आणि रेज वाळस मेरे माय बापू.
वाह. हा
हा करतानी एक बाई मन क्यार गीत बोलू आणि कार्यक्रम रजा लूचू. छोरी गोरी तुझिया तळाव पाणी गदळो छोरी
बाबाई बोला
गोरी तुझिया तळाव पाणी गदळो
गोरी गोरी तुझिया तळाव पाणी गदळो छोरी गोरी तुझिया तळाव पाणी गदळो
छोरी गोरी तुझिया तळाव पाणी गदळो
बाबा
दुधिया तळाव पाणी गदळो
गोरी गोरी दुनिया तळाव पाणी गदळो गोरी गोरी दुनिया तळाव पाणी गदळो
गोरी गोरी नाय तो दळसाने कत गोत
वा वा हे बोल बोल.
गोरी गोरी डायरो पाणी कत गोत
गोरी गोरी दुनिया तळाव पाणी गदळो गोरी गोरी दुनिया तळाव पाणी गदळो
गोरी गोरी नायरो दरबारी कत गोत गोरी गोरी तांडेरो करबारी कत गोत
वा गोरी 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 दुनिया तळाव पाणी गदळो
गोरी गोरी ओरे बिना मळावो सुनो
वा वा
गोरी गोरी ओरे बिना मळावो सुनो
गोरी गोरी दुनिया तळाव पाणी गदळो गोरी गोरी दुनिया तळाव पाणी गदळो
गोरी गोरी दुधिया तळाव पाणी गदळो
वा वा
गोरी गोरी दुधिया तळाव पाणी गदळो
गोरी दुनिया तळाव पाणी गदळो गोरी गोरी दुनिया तळाव पाणी गदळो
गोरी गोरी मळाय मनायक कत गोत
वा वा
गोरी गोरी मळाय मनायक कत गोत
गोरी गोरी मळाय मनायक कत गोत गोरी गोरी मळाय मनायक कत गोत
गोरी गोरी दुधिया तळाव पाणी गदळो
वा वा
गोरी गोरी दुधिया तळाव पाणी गदळो
गोरी दुनिया तळाव पाणी गदळो गोरी गोरी दुनिया तळाव पाणी गदळो
गोरी गोरी तांडेरी नायकण कदगीत
वा वा
गोरी गोरी तांडेरी नायकण कदगीत
गोरी गोरी तांडेरी नायकण कदगीत गोरी गोरी तांडेरी नायकण कदगीत
गोरी गोरी ओरे बिना मळावो सुनो
ए वा भाई
गोरी गोरी ओरे बिना मळावो सुनो ता।
गोरी गोरी ओरे बिना मळावो सुनो गोरी गोरी ओरे बिना मळावो सुनो.
बाई मग जेव्हा होता.
हा?
हा माईक लेतो वायर लांब कर. हा एंड.
हा हा
मोठा मग काय आवाज बरोबर नाही
हा केद केद नाम केद नाम नाम
हॅलो.
अरे तू नाम नाही.
ठीक છે ठीक છે.
हा माईक ले.
उडी माईक सर माईक उडी जाऊन पडतो पडतो लावट ढूंढना.
चोरी गोरी दुधिया जाळावो पाणी गदाळो ता चोरी गोरी दुधिया जाळावो पाणी गदा गोता.
वा गोरी गोरी दुनिया तळाव पाणी गदाळो गोरी गोरी दुनिया तळाव पाणी गदाळो.
हा हा चोरी गोरी पंडित राठोडा पिसा दिनोता चोरी गोरी एकशे एकावन्न मना भेटा दिनोता.
गोरी गोरी दुनिया तळाव पाणी गदाळो गोरी गोरी दुनिया तळाव पाणी गदाळो.
हा हा चोरी गोरी तांडेर कर भणी कथा गीत पाई चोरी तांडेर कर भणी कथा गीत.
गोरी गोरी दुनिया तळाव पाणी गदाळो गोरी गोरी दुनिया तळाव पाणी गदाळो.
चोरी गोरी ओरे बिना मळावो सुनो
भले भाई भले.
चोरी गोरी ओरे बिना मळावो सुनो
गोरी गोरी ओरे बिना मळावो सुनो गोरी गोरी ओरे बिना मळावो सुनो.
चोरी गोरी दुधिया तळाव पाणी गदाळो होता. चोरी गोरी दुधिया तळाव पाणी गदाळो होता.
वा डबरा. गोरी गोरी दुनिया तळाव पाणी गदाळो गोरी गोरी दुनिया तळाव पाणी गदाळो.
हा हा चोरी गोरी सुरेश भाऊती दाना दिनोता. चोरी गोरी एकशे एकावन्न दाना दिनोता.
गोरी गोरी दुनिया तळाव पाणी गदाळो गोरी गोरी दुनिया तळाव पाणी गदाळो.
हो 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 करताना आपण बंजारा समाज माई संस्कृती आपण बोल भाषा एक महाराज कोजू हवाल.
वा वा.
कर्नाटक हुयो, आंध्रा हुयो, महाराष्ट्र हुयो, तेलंगाना हुयो, बोली भाषा
हा, हा, एक.
बानो सळोई कती रे
एक. हा एकच. हा ऊस मोठं म्हणून घाटाचा सोळा बरोबर.
कती रे सळोई उच्च
तो काय बारीक घालत काय एवढी?
पण दारू वेगळोच महाराज, दारू वेगळो.
काय दारू वेगळो.
वा मा
महाराष्ट्र भिंगरी
हा
गोवडी काय को हमार सामू चिंगरी धोळ हावर धोळ सिंधी
लाल लाल
हा
सिंधी सिंधी के चिंगरी के ना.
सिंधी कोणी काही हा करतानी एवढी देशी
हा वा हम्म एवढी देशी हमार सामू भेसी म्हणजे नाही आई बी.
तमार साम भेशी मशी आई बी.
हा
हा आई बी मन देशी काही पावर
पावर.
याडी दूध जण रे एवढी एक मासी याडी दूध जण थोडं.
करतानी संस्कृती बोल भाषा एक आपण गोरमाटी समाजेर माई.
हा वा वा
हा हमारी काकी दादी दाई शाणी शे हमारी बाई मन क्या आज भी उच्च कती रेद कर्नाटक रेद महाराष्ट्र रेद तेलंगाना रेद तेलंगाना रेद काही रेद बोल भाषा एक शब्द एक.
वा वा आज बी उत्स. वा हा वा
आणि कती भी जरी काही गे तो हमार जीव हमार सारू टूटच रे भैया.
हा हा हमारो बानो हमने वळकणी आवत.
हमारो बानो हमेन वलकणी आवच कोणी काही.
वा हम्म
आप बानो बिनो कतरे गोच के रोज तू आप खेतारीम देख माटी कड कोणी
छे छे नी. वा बाई कडरी कोणी.
हा हा
आणि बाई बी कडरी कोणी
एर एर खेत्यामा चार पाच जण रूम मिनिट घाले चार पाच जण एर
हा
कोणी गाडी
एर घरे
हा
काही समज रो कोणती
बँक येऊन कोणी याडी येणं.
हा माटी मन ज्ञान छे नी पेरेन
हा वर दिन वर आज म्हणा का
तार के दिनो नी. हा तो सतनामेर माई हमारो पंडित लक्ष्मण राठोड हमार राठोड साहेब समिती सुद्धा एकशे एक रुपया पारितोषिक भेटीबद्दल धन्यवाद.
पंडित
शिवाबाई जेताबाई आशीर्वाद. ओंदूर सातो सात.
खिसे में काट कर.
हा सुरेश खुब्बा राठोड बापुरो बेटा.
कुमार
हा सुरेश खुब्बा पवार बापुरो बेटा बापेर आत्मान त्रिकाल शांती म्हणू करतानी ओंदूर समिती सुद्धा एकशे एक रुपया पारितोषिक भेटीबद्दल धन्यवाद. ओंदूर सातो सात. हा मालनबाई रमेश राठोड झुंझुनवाडी तांडा इंदूर समिती सुद्धा एकवीस रुपया पारितोषिक भेटीबद्दल धन्यवाद. शिवाबाई सामकेडी जेता बाहेर आशीर्वाद. हा करतानी चालू कार्यक्रम सुरुवात. आजी डपडा लुचू दी मिनिट थांब.
हा
एक भजन ने डपडा लुचू खरं संत कच कर धर्म बाबा बाळा दायर दयाळा अवगुण काढो कने धीरा.
वा काय रे
कर धर्म बाबा बाळा दायर दयाळा अवगुण काढो कने धीरा. ए हे कर धर्म बाबा बाळा दायर
गुण काढो.
का दे दे रा.
कर धर्म पाप बळ जाय रे दयाळा.
याव गुण काढो का दे दीरा.
बिया टपडा मेल. कर धर्म पाप बळ जाय रे दयाळा.
वा वा.
अवगुण काढो काने.
ते धीरा.
जते ताणू तमार हमार माय अवगुण जाव कोणी ओते ताणू हमें ना अनुभव आव कोणी.
वा. हा. आव कोणी रा.
कोणी काही.
हा.
आपले मारो अवगुण तमगुण जाव कोणी.
वा. हा जाव कोणी. हा वत्ताणो.
ओते ताणू आपले ना अनुभव आव कोणी.
हा. ए वा.
करण कर धर्म पाप बळ जाय रे दयाळा. कर धर्म पाप बळ जाय रे दयाळा.
याव गुण काढो का दे धीरा.
ए ऋषी मुनी धर्म करगे सागर तरगे.
वा भाई वा वा.
ओंदुरो नाम अमर करगे. आ दुसरेरी मोहित करगे दयाळा.
याव गुण काढो का दे धीरा.
कर धर्म बाबा बाळा जाय रे दयाळा.
याव गुण काढो का दे धीरा.
करता हमार सतनार में.
कने ते.
हा मुकिंदराव तुकाराम जाधव
रेवाळो गारगाव तांडा.
रे रेवाळो गारगण तांडा इंदूर शांती सुद्धा एकावन्न रुपया पारितोषिक भेटेबद्दल धन्यवाद.
हा.
सेवाबाई सामकी जेता भायार आशीर्वाद.
येती बोल कच. हॅलो हॅलो.
कर धर्म पाप बाळा जाय रे दयाळा.
याव गुण काढो काने धीरा.
कर धर्म पाप बाळा जाय रे दयाळा.
याव गुण काढो काने धीरा.
ए साधू संत धर्म करगे सागर तरगे.
वा भाई
ओनुरो नाम अमर करगे. हा दुसरेरी मोहित करगे रे दयाळा.
याव गुण काढो काने धीरा.
कर धर्म पाप बाळा जाय रे दयाळा.
याव गुण काढो काने धीरा.
साधू संत धर्म करगे सागर तरगे.
बोल बोल.
ओदुरो नाम अमर करगे.
वा वा.
दुसरेरी हित करगे रे दयाळा.
याव गुण काढो काने धीरा.
साधू संत ऋषी मुनी धर्म करगे.
हा.
धर्म करतानी हा वंदूर नाम अंबर रकाडगे.
हा. हाव.
हा संत संत साधू मनावे कोणासी, नित्य भोगे पन्नारीसी.
वा. वा रे वा.
साधू कुणसोच आहे?
कुणसो?
अब तो साधू जगेम बाई बकम वेगे साधू भिया.
वा, सार्थके लोभी से.
हा सब सातकीत लोभीच जगेर माई साधू घणेच.
हा. छ छ. वा.
सेवा भाया कनाई खेलो कोणी, सेवा भाया कनाई धुजो कोणी.
हा, धुजो कोणी रे. वा.
याडी वर लार लागी पण सेवा भाया लार कोणी लागो, भक्ती लार कोणी लागो कोणी काही.
वा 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 वा. कोणी लागो रे. हा हा. हा.
भक्ति भक्ति क्या कहते यारो, भक्ति में बहुत धोखा है.
हाव.
बिन आचरण की भक्ति करे मस्तक नहीं खोका है.
हा, खोका आहे. वा.
सेवा भाया खेलो कोणी धुजो कोणी और लार देवी लागी.
हा हा. वा वा वा.
हा आबेरी तो आबेर तो देव देवेलार आपण लागरेचा कोणी क कधी पुरे वाळोच देवेलार आपण लागरेचा पण देव आपणे ती दूर छ कोणी काही.
हा. वा. कती पुरे वाळो छ. हा हा. हाव. हा, दूर छ. वा वा वा. हाव.
कर धर्म पाप बळा जाय राजा
याला गुणा काढो काने धीरा.
कर धर्म पाप बळा जाय राजा.
याला गुणा काढो काने धीरा.
ए मुठी भरो कर आने भगवान. लोकुलिय तारो नाम लिय तारो नाम मुठी भरो कर देश दान दयाळा.
याला गुणा काढो काने धीरा.
कर धर्म बाबा बाळा जाय राजा.
दयाळा याला गुणा काढो काने धीरा.
ए मुठी भरो करे तू दान
वा भाई.
दाने माही बेडो घन श्यामा दुसरेरी वही नगर
दयाळा याला गुणा काढो काने धीरा.
कर धर्म बाबा बाळा जाय राजा.
दयाळा दयाळा याला गुणा काढो काने धीरा.
मुट्ठी भरो कर दान दानेम भगवान.
हा. शाबास.
हा देव कन्ना आवच रे भिया.
कनारे
देव भगवान भगवान कुणच भगवान मनक्याच पण याडी आवजे पामणे ना हात धो टांगे धोन पाणी दे देणो, पियन एक लोटा पाणी दे देणो.
फळण जागृत करणं लागायचं. वा. पियेन एकलो. वा.
आणि तमार घरे काही न जवीये एक बाटी आणि ठेसा ठेसा भेदरार खोडी करतानी पामणे जर काही खरा नाके उच पामणो अतिथी देव भव.
हा. हा. वा. हा. हा.
मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव.
वा. वा. वा, वा.
येंदूर बिना छेई जगेमा देव.
हा दुसरो देव. वा.
पण देव छ या तमज देव छो, तमज देवी छो, बेटे कोण देव छ.
वा. हा. वा, वा.
आय जे पामणे फक्त बाटी खरा दो, उच तमार पुण्य वच.
हा.
तम जत्राई पाप कर्या तम हम साधू संत केरेच कर धर्म पाप बळ जावस कस, धर्म करे ती पाप बळच कस, आचो करे ती आचो कोणी वेरो, भला करे ती कत आचो वे जाय, आचो करे ती आचो वेरो कोणी, पण भला करे ती कत आचो वे, भला करे ती कत आचो.
वा वा वा. हा. वा. वा. हा. वा. आचोच कोणी वेरो.
ओरे सारू कर धर्म पाप बळ जाय राजा,
गुण काढो काले धीर.
कर धर्म पाप बळ जाय राजा,
गुण काढो काले धीर.
ए ऋषी मुनीर कर गे वाजवात,
वा वा.
केरे भरोसे पर काढो केर शान, तारे हाते मारे देसा दान दिया,
गुण काढो काले धीर.
कर धर्म बाबा बाळा जाय राजा,
काढो काले धीर.
धर्मेर माई हा अन्नदान, वस्त्रदान, कन्यादान, कुणशी दान करूया, कुणशी दान हा आपण जर काही एक हाते ते दिये, भगवान આપણે हजार हाते दचकच.
हा. वा. हा, ये ये शेती श्रेष्ठ दान. वा. हा.
सेवा भाया तो कच मारी डावी पगेर माई खडाउरी, मार डावी पगेर माई हा जन तोडा वाळो, तोडा वाळो म्हणजे जेन तोडा तोडा
खडाउरी. वा.
कलडा हा.
कलडा कलडा. सेवा भया कोच मग कुणसेही रूपे माई भगवान कुणशी रूपे भळच या, कुणशी रूपे मावस भगवान.
वा. हाव ने.
हा कुणशी गोसाई रूपे मा, कुणशी मनक्या रूपे मा, भगवान कुणशी रूपे मा आवच, कुणशी रूपे भगवान आवच.
आवच. चौदा रुपये सुद्धा आवच. हाव ने.
वळकीला तो हरी धन्य तो संसारी.
तो पंढरी वा वा.
ओन वळखणू लागच.
हाव ने.
हा आय जे पामणे आय जे कोई भी रे आपणे घर दान मांगे आवच, ओन दान करेरो ओन दान करेरो.
वा वा वा. करणो, वा वा.
आपणे जत्रा वच ओतरा देणो.
ओतरा देरो हाव ने.
वो भगवान आपण किदे जो कोण पाप नष्ट वच करन संत कच संत
हा
के रे बारे ती पर कथा आवच रो सदीर आवच काय बारे ती पर.
हा गोरखनाथ मांगेन आवच मांगेन.
वो गोरखनाथ आवच नी. वा.
तुझ्या घरामध्ये ग बाई तू पती देवाची सेवा करती ग बाई, तुला दोन मुलं आहे ग बाई, वो महाराज शेज मालम रच वो परतीच विचार परतीच ई करलच.
हा. आंगणे काय काय सुकारेच.
आंगळेम काय काय सुकारेच येर घरे अब शेज बाई मन ज्ञान कस महाराज लोक याडी तू पतीर सेवा करायची आईशी वैशी तार घरे बरकत छेनी तोन आसो आसो तार घरे फलाणो छ बिस्तानो छ तोन बेटा तोन सरळ देखे नी.
हा वा वा वा.
हा.
इथं जगरुडी चालती जारी जो कोणाचं याडी ए महाराज तो सारी जीव तो सेवा भायाचे.
वा वा परंपरा.
हम्म.
ए मंगली फुफी एवढी ए सोमली बरं ए
बरोबर बरोबर. हा. वा.
आज
शेन बोलायला तू जीव तो सेवा भाया आहेच कसं आपल्या घर.
बोलावत बोलावत. आयच आयच.
हा करतानी ए साधूती बी सावधान रेर सापळे ना कोणी काही.
हा. वा. हा.
हा साधूती बी सावधान रेर सा आबेर साधू छेनी आगड्यार गोरख वेते नवनाथ एकनाथ गोरखनाथ कानिफनाथ असे नवनाथ वेते पवननाथ.
वा. र र. हा. हा.
म बी देख बिया युट्यूब एम केरो लबाड कोणी म बादारो चू केरो गोरखनाथ रो मार याडी बाप मार नाम रकाडे गोरखनाथ.
गोर गोरखनाथ.
वा.
पाच भेने या म्हणा पाच भेने मारे म्हणजे मग वेतो कोण जना पाच भेने माराडीनो कदर गे छोरा छेनी करता नाही.
पाच भेने. शेवटी हुलावणी बाई.
जना गोरखनाथ भिक्षा मागतो मागतो हमारी एटाळी मायकच जना याडी तोन छोरा वच पण मन फुल आयर कणू लागस.
हा. हा. वा. वा.
माराडीनो वचन दे दिने बापू मन छोरा जर वेगो तोन फुल आयर करूचू. काही दनेर बाद आब म जलम गो आणि काही दनेर बाद महाराज आवगो. महाराजेन कोई के कोणी अगड्या नवनाथेर वातेशी महाराजेन कोई के कोणी सरळ हमार घर आयो बाई तोन छोरा हुयोच लागो.
हम्म.
कोणी बापू छोरी हुईच कोणी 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 छोरा हुयोच तो शंभर टक्का छोरा हुयोच. आणि आजे तीक लागो मार नाम गोरखनाथ छ एर नाम गोरखनाथ रकाडर.
वा.
मन कुणशी कळणी चाले नाही मापर कुणसो काही चाले नाही मन फुल आशीर्वाद छ.
हा.
शा
ओशे आगड्यार गोरखनाथ वेते
हनुमत का हनुमत का छिदेवेंच बाती लगस.
असे गोरखनाथ एक वचनी एक वचनी वो गोरखनाथ असे साधू संत वेताणी चले गए.
वा. हम्म.
वो ऋषी मुनी जपी तपी अब ये जन्मे आणू को तो बहुत कठिन छ बहुत बढ़िया छ.
वा.
करतानी मेरे भाइयों अबे तणु म बोलो टाइम मेरो बंधन अब खूप टाइम को देखो अब हा दीज वेन आओगे.
दीच वे नाव गिनी.
करतानी एक नानक्या सो
उलरी.
एक नानक्या सो एक पोवाडा बोलतानी कार्यक्रम रजा लू छु.
ना. कटाळा बोलामा.
कानुडा जंगले मारादा गोरी नजरे कानुडा
वा भाई वा.
कानुडा जंगले मारादा गोरी नजर.
ए कानुडा जंगले महाराजा गोरी नाचा रे कानुडा. ए कानुडा जंगले महाराजा गोरी नाचा रे.
ए कानुडा जंगले मा राधा गोरी नाच रे.
ए बोल बोल.
कानुडा जंगले मा राधा गोरी नाच रे.
कानुडा जंगले मा राधा गोरी नाच रे कानुडा. कानुडा जंगले मा राधा गोरी नाच रे.
कानुडा भोळो किसना कदा भेटो रे.
बोल बोल.
कानुडा भोळो किसना कदा भेटो रे.
कानुडा भोळो किसना कदा भेटो रे कानुडा.
आहा. ओ कानुडा जंगले मा राधा गोरी नाच रे.
वा भाई वा.
कानुडा जंगले मा राधा गोरी नाच रे. हा.
जंगले मा राधा गोरी नाच रे कानुडा. कानुडा जंगले मा राधा गोरी नाच रे.
ए कानुडा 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 कानुडा
जंगले मा राधा गोरी नाच रे कानुडा. कानुडा जंगले मा राधा गोरी नाच रे.
किसना कपडा वाटायो तू तो काही रे.
वा वा.
किसना कपडा वाटायो भारी काही रा.
जंगले मा राधा गोरी नाच रे कानुडा. कानुडा जंगले मा राधा गोरी नाच रे.
ए काळो किसना
हा.
काळो किसना खेळा तारो गहाळो निराळो रे.
बोल बोल.
काळो किसना खेळा तारो गहाळो निराळो रे. हा.
जंगले मा राधा गोरी नाच रे कानुडा. कानुडा जंगले मा राधा गोरी नाच रे.
हो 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 हो. जय सेवालाल, जय सेवालाल, जय गुरु बंजारा, जय नाईक साहेब, जय वसंतराव नाईक, जय साहेब.